धुवून घ्या जरा चांगलं.
सोडून देऊ का?
धुवून घ्या बघ नुसती. तर आपली पूजा झाली आणि कुंकू लावून घेतलंय साहेबांकडून आणि आपली पूजा इकडे बघा. हे बघा. दरवर्षी तर आपण करतोच, यावर्षी आपण इथं करतो. दरवर्षी आपण त्या रूममध्ये करत होतो, तर आता इकडे करायला लागलोय. हे बघा, ही आपली महादेवांची पूजा झालेली अशी. काय आपल्याला जेवढं माहिती होतं तेवढ्या त्या पद्धतीने आपण केली पूजा.
Good morning. आज आम्ही चाललो आहे महाशिवरात्र.
गुड मॉर्निंग आणि सर्वांना माहिती महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि व्हिडिओ तर लेट येणार आहे, पण तरी पण शुभेच्छा देते. आणि चालले आज फिरायला. मागच्या वेळेला आपण तिलशाला गेलो होतो. आता आपण जाता जाता तुम्हाला एक ती व्हिडिओ जुन्या व्ह्युअर्सनी बघितलेले असेल, सबस्क्रायबर, तर त्यांना माहिती असेल की मी बोलले होते नांदीचं पाणी. तर तिथे आज तिथे चाललोय दर्शनाला. न खूपच उशीर झालाय, तर चला जाऊ डायरेक्ट तिकडेच, मग तुम्हाला दाखवते. तर हे बघा, आपल्याला इकडे यायचंय. पूर्ण तिथून चेकपोस्ट पासून ह्या रस्त्याला न जाताना इथे मशानभूमी आहे, ह्या रस्त्याला इकडे पुढे यायचंय. तर हे बघा, आपण पोहोचलो इकडं. तर चला दाखवते तुम्हाला पण कसं डोंगर चढायला लागतं तो. तर हे बघा, पूर्ण धुलीचा रस्ता आहे, पूर्ण बुट आपली धुलीत भरणार आहेत आज. एक कार चढली, इथून चढत नव्हती तरी पण तरी पण जबरदस्तीने चढवले.
तिकडून जाऊन पावडर लावतो इकडे.
धुलीचा बंबार्डर बघा किती आहे.
बबांडर बनवला.
हा ना.
थांब जरा. जाऊ दे त्या. कसं चांगला निघेल तो द्या.
तर हे बघा, आपण कडिंगल घेतोय. छोटासा घ्या ना, खावाल का आपल्याला?
छोटाच काढ.
हा द्या, पण चांगला काढा हा का.
चांगला द्या, लालवाला.
हा. तर आपण इथे कडिंगल घेतो, साहेबांना खायचंय फ्रूट. आणि इकडे आपल्या गाड्या लागल्या तिकडे. आपली काय गाडी आपण खालीच लावली. तर हे बघा, चाललो आता इकडे.
दुकान आहेत, दुकानं चालू आहे इकडे. तर आता बघूया किती किती तशी कसं काय आहे ते. आपले तर सेकंड टाइम आहे ते, याच्या टायमाला आपण आलो इकडे. हे बघा, पाहुणे भेटलेत आपल्याला. हे मामाच्या मुलाची मुलं आहेत इकडे. हे बघा अंकिता, ही एक. येस. चला आता तुम्ही माझ्या बरोबर चला. चल बाबू, येईल ना? चला आपण फिरून येऊ. तर हे बघा इकडे मुलांची खेळणी इकडेशी आईला या वर्षी हे बघा विले कोयते पण आहेत इकडे. हे बघा फ्रुट्स. चला इकडे बसूया. तर हे बघा इकडे मंदिर आहे, इकडे मंदिर आहे पूर्ण. आणि इकडे थोडीशी गर्दी आहे पूर्ण. आणि इकडे आपले कर्मचारी बसलेले आहेत. तर हे बघा इकडे मला वाटतं इथे स्टॉल लावला असेल त्यांचं हे आहे. त्या छोट्या बेबीला बघा झोका बांधलाय साडीचा. आणि इकडे पूर्ण लोक असे निवांत बसले तिकडे मस्त. आणि मी मगाशी दाखवलं तुम्हाला इथे पाणी येतं, ह्याच पाण्याचं महत्व आहे. याला नांदीचं पाणी म्हणून ओळखला जात आहे. नांदी म्हणजे काय मला पण प्रॉपर माहिती नाहीये, पण नांदीचं पाणी म्हणून एखादा आपल्या मोठं कोण असतं तर आपण थोडीशी माहिती घेतली असती. बघूया आपल्याला मौका भेटला तर विचारून बघू याचं महत्व काय आहे. हे बघा साहेब इकडे. हे बघा मानस, आम्ही धर आता, या आता तुझ्या हातात <laughs> माईक देऊ का तुला? नको का? हा. चला आता. दोन घेताय काय घेताय?
त्या ही 80 रुपयाला आहे ना अगरबत्ती.
अगरबत्ती वगैरे घ्या ना. आ?
50 रुपये
आणि माणूस आता गपचूच आहे, नेजा बडबड करतोय ना, आज गपचूच आहे पुन्हा. तर चला आपण जाऊया. तर हे बघा आपण मंदिराजवळ पोहोचलो, लाईनीत आहे उभे दर्शनासाठी. तर चला दाखवते तुम्हाला.
काय लाज वाटली काय? हँडसम बॉय आहेस ना, कशाला लाजतोय? हे बघा, इकडे आपले शिवलिंग आहे आणि इकडे हॉल आहे. पहिला इकडे पालखी यायची, पालखी इकडे असायची हॉलमध्ये. तर मित्रांनो, आपण जेव्हा भटजीच्या वगैरे पाया पडतो, ही गोष्ट चुकीची आहे. आणि आज नवरात्रीचा दिवस म्हणजे पती आणि म्हणजे दोघां हजबंड वाईफ साठी असतो. ते आपण त्याच्या मंदिरामध्ये आपण आपल्या हजबंडचेच पाया पडलं पाहिजे. साईडला टाका ना बॅग, दोन्ही साईडला टाका ना. तर बघा नंदीचं. झालंय सगळ्यांचं दर्शन. थांबा ना, इथे फोटो काढतो तुमचा. तर आपण इथे गुडघे दुखतात त्याला त्याच्यावर औषध देतो, बघू आपल्याला किती फरक पडतो ते. नाहीतर आपण कसं आयुर्वेदिक घेतलेले आहेत, ते आहेत होमिओपॅथी, त्यांच्याकडे घेऊ. तर हे बघा, ते आपले जे आजार आहेत ते लिहून घेतले त्यांनी आणि तिकडे मेडिसिन आहे. आणि साहेबांच्या हातात तिकडे बुक आहे, बघतात तिकडे. मानसच्या पप्पांनी घेतलं म्हणून मी पण घ्यायला लावलंय. बघा, या दादांचं हे आहे आयुर्वेदिक. तर त्यांचे असे काही असले का त्यांचे कॅम्प लागलेले असतात.
हा, तरी हे आपलं त्यांचं पोस्टर आहे. मी फोटो काढून टाकेलच व्हिडिओ मध्ये. तशी व्हिडिओ पण घेतलेली आहे मी. तर आपल्या एवढ्या एरियातला असेल कोणी तर त्यांच्याकडे घेऊ शकताय औषधं. मी पण घेतले, पहिल्यांदाच ट्राय करते. जर आपल्याला वाटलं तर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर पण घेतलाय, तर ते त्यांच्याकडून अजून औषधं घेऊ शकते मी. तुम्हालाही लागली तर मी कॉन्टॅक्ट नंबर देऊ शकते त्यांचं. हे बघा, आपण थोडस घेऊ आपण. तर हे बघा, इथे पाणी, त्याच्यात पाण्यामध्ये कॉईन पण टाकलेत आणि पाणी एवढं थंड आहे ना, मी आताच हात धुतले. हे बघा, उशाने काढलंय तिकडनं. तिथे आम्हाला देत ना. तर हे बघा, यांनी सगळ्यांनी पिलंय. मी पटकन पित नाही कुठलं पण पाणी, टेन्शन येते मला पहिला वेळेस. चांगलं आहे का चवीला? साहेबाई बॉटल भरून गेलवले आणि पिलं पाणी पण बघूया. आणि एवढं थंड आहे बघा, थंड आहे पाणी मस्त. चला, आम्ही उशानी भाकरी आणल्यात, तर आपण त्याच्याबरोबर खायला वडे घेऊया. बाई ग, हे कुठं आहे, कुठं आहे नीट. हे बघा, आम्ही पार तिकडनं एवढं चढत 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 इकडे आले आणि <clears throat> इथं बघा पाणी किती वाहतंय. तुम्हाला व्हिडिओ घेतला चालेल ना? तर हे बघा, इथे पाणी किती वाहतंय बघा. इथे पाणी,
आधी माहित होता इथं.
हे बघा, मस्त पाणी, हात बीत धुवायला मस्त, हात बीत धुवून घ्या मस्त की. आणि दगड बघा, आम्हाला मस्त टेबल भेटलाय.
तर आपण हे बघा, नांदेश्वर मंदिरातून तिथून निघालं नंदीश्वर. तर आपण आता सगळं दर्शन वगैरे सगळं जेवण खावण करून ना निघालो. तर बघू आता पुढं. मानस, तुला काय पाहिजे का खेळणं? खेळणं काय पाहिजे का? अभिदादाला मी मागे बघितलं ना. तर हे बघा, दोघी जणी खेकडा चालल्यात. हॅलो हॅलो हॅलो. आणि दोघ तिघ जण गेलेत पुढे ना, आम्ही चाललोय हॅलो हॅलो. तिकडे जाऊन ना थंड प्यायला लागलेत, दाखवते तुम्हाला. हे बघा, आमच्या शिवरात्रीची यात्रा निघाली. चाललो आता आम्ही टाटा बाय बाय डोंगराला. तर हे बघा, आम्ही आता निघालो, इकडे गाडीमध्ये बसलो. तर कशी वाटली यात्रा तुम्हाला इकडची? सगळ्या गरीब परिस्थितीतली लोक असतात इकडे, असतात सगळे स्टँडर्ड पण असतात, म्हणजे जास्तीत जास्त जास्तीत जास्त ह्यो मंदिर जास्त माहिती नाही आणि खूप असा टप्पा चालायला लागतो, त्याच्यामुळे जास्त इकडे काही येत नाही. इकडचा वाडा तालुक्यामध्ये तिलशेश्वर आहे, तिकडे जास्त गर्दी असते, भरपूर ठिकाणी असते यात्रा. पण हे जरा जंगलाचं असतं म्हणून जरा असा कधीतरी एन्जॉय म्हणून खूप छान वाटतं. इकडे साहेब पण चालून चालून थकले. मी तर माझा अवतार बघा कसा झालाय, काला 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 झालाय. तर मित्रांनो, तुम्हाला कशी वाटली ही व्हिडिओ? आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता, बाय बाय.